मित्र हो, संघर्ष हे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस. अवघा महाराष्ट्र पाहतोय की सततचे उपोषण करून जरांगे पाटील यांचे अनेक अवयव निकामी होत चाललेले आहेत. उपचाराला प्रतिसाद देत नाहीत, औषधांना प्रतिसाद देत नाहीत, नाकातोंडातून रक्त येत आहे, अवघा महाराष्ट्र हळहळत आहे. डॉक्टर सांगत आहेत की सततचे उपोषणं आणि आंदोलनं, अनियमित झोप, अनियमित जेवण या सगळ्या गोष्टीमुळं त्यांच्या शरीरातले अनेक अवयव निकामी होत चाललेले आहेत हे आपण बघता आहात. आणि हे निकामी होत कारण अन्न आणि पाणीच नसेल अवयवांना तर ते कुणाचेही निकामी होणं स्वाभाविक आहे. आणि या योद्ध्यानं तर कितीतरी उपोषणं समाजासाठी केलेली आहेत, स्वतः स्वतःला समाजासाठी वाहून घेतलेलं आहे. पण अशा वेळी सरकारची एक जबाबदारी होती की बा तुम्ही पंधरा तारीख जाहीर केली होती विशेष अधिवेशन बोलवायचे. ही जरांगे पाटलांची अवस्था असताना सरकारनं काहीच कारण न देता, कुठलीही सबब न देता हे आंदोलन, आपलं हे अधिवेशन पंधरा तारखेऐवजी वीस तारखेला घ्यायचा निर्णय घेतला का? त्याचं स्पष्टीकरण नाही. तिथून समाजाला सरकारच्या नियतीबद्दल संशय यायला सुरुवात झालेली आहे की सरकारला नेमकं काय हवंय. कारण स्वतः मुख्यमंत्री, माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकदा नाही तर दोन दोन वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतात की मी मराठ्याला आरक्षण देणारच आहे. आणि आताची त्यांची जर भाषा बघितली, कालचं जर स्टेटमेंट बघितलं तर ते जरांगे पाटलाचं नाव देखील घेत नव्हते. आंदोलकांना माझी विनंती आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याही नियतीवर समाजाला आता शंका यायला लागलेली आहे. बरं, त्यांनी सरसकट सगळे सोयरेचा शब्द दिला होता, आता म्हणत आहेत की पन्नास टक्केच्या वरून आम्ही आरक्षण देणार आहोत आणि ते टिकणार असेल. साहेब, समाजातल्या शेंबड्या पोराला देखील आता कळायला लागलेलं आहे की पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण टिकत नाही आणि ते द्यायचा अधिकार तुमच्या हातात नाही, राज्याच्या हातात नाही तो अधिकार, तो केंद्राच्या हातात अधिकार आहे. आणि केंद्राची नियत तुम्ही जर बघितली तर त्यांना संपूर्ण आरक्षणच नष्ट करण्याचा त्यांनी चंग बांधलेला आहे. हा माझा शब्द लिहून ठेवा. पुन्हा जर हे सरकार आलं केंद्रात तर पुढच्या पंचवार्षिकमध्ये लोकशाहीच नाही तर आरक्षण हा प्रकारच रद्द होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. आणि अशा वेळी तुम्ही समाजाला मूर्ख बनण्याचं काम, बनवण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करत आहात. अचानक शिवाजी महाराजांची शपथ घेऊन स्वतःची भूमिका बदलत आहात, कपडे बदलल्यासारखं. यामुळे समाजाचा संयमाचा तुम्ही आता अंत पाहताय असं वाटायला लागलंय. कारण आमचा संघर्ष योद्धा मृत्यूशी झुंजतोय, कुठलाही प्रतिसाद देत नाही, स्वतःचं नियंत्रण चाललंय. परवा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे नियंत्रण सुटल्यावर काय असतं असे काही शब्द बोलले तर बरेच जण हसले की बघा ही काय भाषा आहे का. पण ती भाषा तुम्ही उपाशी राहून बघा, पंधरा पंधरा दिवस अन्न पाण्याविना तुमच्या शरीराचं कसं नियंत्रण सुटतं. आणि ही समाजाची तळमळ आहे त्या व्यक्तीला, बस समाजासाठी वाहून घेतलेलं एक सामान्य घरातला हा नेतृत्व आहे. म्हणून तर समाज तळहाताच्या फोडासारखं त्यांना जपतोय, म्हणून तर समाज त्यांच्या एका शब्दावर कोटी कोटीच्या संख्येने उपस्थित राहतोय. मुख्यमंत्री साहेब, आम्हाला माहीत आहे की तुमच्या मनामध्ये भीती आहे की आतून घेतलं तर ओबीसी काय करतात, की बाहेरून घेतलं तर मराठी काय करतात, की अरे तुमची नियत असेल, तुम्हाला वाटतं की आपली खुर्ची जाते की काय, की तुम्हाला तुमच्या खुर्चीचं पडलंय, पण तुमच्या खुर्चीसाठी आम्ही आमच्या समाजातले कोट्यवधी लेकरांचं भवितव्य धोक्यात का घालायचं? हां, तुम्ही कमावून बसलात हो भरपूर, पण आमच्या लेकरांचं काय करायचं? आमच्या लेकरांना पैशाअभावी शिक्षण मिळत नाही, नोकरी मिळत नाही, हौलादिल झालेले आहेत, बेचैन होऊन फिरत आहेत लेकरं. मग तुमच्या खुर्चीसाठी तुम्ही त्यांचा बळी देणार का? हे बघा, मी कुठल्या पक्षाचा नाही, पण मानलं मी शरद पवारांना एका मराठवाडा विद्यापीठाचा आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराचा विषय चालला होता, वातावरण विरोधात होतं, निवडणुका तोंडावर होत्या, पण त्यांनी देऊन टाकलं. काय परिणाम व्हायचे ते होतील, पण देऊन टाकलं, नामांतर करून टाकलं. काय झाला परिणाम? त्या पंचवार्षिकमध्ये त्यांची सत्ता गेली. अरे मग काही सत्तेचा अमरपट्टा तुम्हीच घातलात की काय? गेली सत्ता, पुन्हा आली ना. म्हणजे तुम्ही जर तुमच्या खुर्चीसाठी समाजाचा असा वापर करत असाल, समाजाच्या लेकरांना त्यांचं भवितव्य वेठीस धरत असाल, त्यांचं भवितव्य अंधकारमय करत असाल, तर समाज आता जागा झालेला आहे. आणि जागा झालेला समाज तुम्हाला तुमची दा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कृपया हे नाटकं बंद करा, मूर्ख बनवायचे नाटकं बंद करा. तुमच्या खुर्चीसाठी मराठा ओबीसी वाद निर्माण करताय, आरक्षण झुलवत ठेवताय. हे प्रकार जर नाही थांबले तर संयम, म्हणूनच मी लिहिलं वर की सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? मला वाटतं की माझ्या आता बरेच कमेंट आल्या, जय जिजाऊ जय शिवराय. मी मुद्दाम त्याचा उल्लेख करत नाहीत, कारण बरेच जणांना तो अडथळा वाटतोय. जर काही प्रश्न असतील तर ते मी नक्की घेईल. तर सरकारचे डोके ठिकाणावर आहे का याचा विचार आता आपण करणं गरजेचं आहे. अरे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची दोन दोन वेळा शपथ घेऊन तुम्ही समाजाची जर अशी फसगत करत असाल, न टिकणारं आरक्षण देण्याचा डाव खेळत असाल तर समाज तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, कुठल्याही जातीचे असा, कुठल्याही असा, ही वृत्ती आता ठेचून काढल्याशिवाय समाज समाज राहणार नाही मित्र. एवढी खात्री समाजात चर्चा करत असताना लक्षात येते. आता नाही, आता सुट्टी नाही. आणि आमच्या संघर्ष योद्ध्याची जर तुम्ही प्राणाशी खेळत असाल, तिथं तुम्ही राजकारण करत असाल तर याचे फार विचित्र परिणाम तुम्हाला येत्या काळात नुसत्या निवडणुकीतूनच नाही तर अनेक गोष्टी होऊ शकतात. कारण आता समाज जागृत झालेला आहे, पेटून उठलेला आहे. त्यांच्या लेकराबाळांच्या भवितव्यासाठी आता तो आकांतानं, जीवाच्या आकांतानं लढतोय, त्याला आज गरज आहे. आणि अशा वेळी जर तुम्ही वेठीस धरत असाल, स्वतःचं राजकारण पुढं करत असाल, स्वतःची खुर्ची टिकते की नाही म्हणून जर समाजाच्या भावनांशी खेळत असाल तर समाज तुम्हाला माफ करणार नाही, कुणालाच माफ करणार नाही. तो कोणी बादशाह असू द्या, त्याची पाठ लावल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये त्याला पाठ लावणे म्हणतात. भल्या भल्यांची पाठ लागणार आहे, भले भले साम्राज्य उद्ध्वस्त होणार आहेत. हे नाटकं आता बस झाले, चाळीस वर्ष झाले, आता नाटकं सोडा, काय तो निर्णय घ्या. तुम्हाला समाज डोक्यावर घेऊन नाचेल, पण असली जर नाटकं केले तर तुम्हाला समाज सुट्टी देणार नाही. तुमचा खुट्टा, आमच्या जरांगे पाटलांच्याच भाषेत सांगायचं तर तुमचा खुट्टा उपटल्याशिवाय राहणार नाही, हे लिहून घ्या. तुम्ही कितीही काही नाटकं केले तरी समाज, आणि मला तर असं कळालं अनाधिकृत म्हणजे विश्वसनीय सूत्रांकडून की परवा जी सर्वे झाले त्याच्यामध्ये मराठ्यांची संख्या साठ टक्के आहे महाराष्ट्रात. साठ, आपल्यालाही माहीत नव्हतं, जातनिहाय गणनाच यांनी केली नव्हती, ती अधिकृतपणे आता जाहीर होईल. पण मला काल एका विश्वसनीय सूत्रांकडून समजलं की साठ टक्के समाज ज्यावेळेस बिघडतो ना साहेब, तुम्ही कल्पनाच करा फक्त, चार दोन सोळा तुमचे चमचे, पण नियती साफ ठेवा, मराठ्यांच्या लेकराबाळांचा आशीर्वाद घ्या, आमच्या संघर्ष योद्ध्याचा जीव वाचवा, तरच काहीतरी खरं आहे, नाहीतर येणाऱ्या काळात त्याची परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मित्र हो, ज्यावेळी तुम्ही हा माझा लाईव्ह व्हिडिओ पाहाल त्यावेळी तुम्हाला काय वाटतं? पंडितराव ढवळे सर म्हणतात की छान माहिती दिली, धन्यवाद पंडितराव सर. तर तुमच्या कमेंट लिहा, उद्याच्या लाईव्हमध्ये मी ते नक्की तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. एक मात्र नक्की आहे की जरांगे पाटलाच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार जो सरकार करत आहे त्यामुळे त्याच्या नियतीवर आता आपल्याला तुम्हाला मला शंका यायला लागलेली आहे आणि वरचे वरची भूमिका बदलत आहेत. ह्या भूमिकांना बदलता त्यांनी आपल्या दिलेल्या शब्दाला कायम राहावं, आमच्या लेकराबाळांचा आशीर्वाद घ्यावं, हेच आजच्या या प्रसंगी मागणी करून आजच्या पुरता मी आपला निरोप घेतो. उद्या नवा मुद्दा याच विषयाचा घेऊन आपल्यासमोर नक्की येईल. तोपर्यंत आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, धन्यवाद.